कोल्हापूर जिल्ह्यातील 1026 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचं नवीन आरक्षण निश्चित करणारा सुधारित आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जारी केला आहे. 1 एप्रिल 2025 रोजीचा आदेश तांत्रिक चुकांमुळे रद्द करण्यात आला. नवीन आदेश 5 मार्च 2025 रोजीच्या अधिसूचनेनुसार जारी करण्यात आला आहे. ग्रामपंचायत सरपंच निवडणुकीसाठी निश्चित करण्यात आलेल्या आरक्षणाबाबतचा सुधारित आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जाहीर केला आहे. मागील आदेशात तांत्रिक त्रुटी आढळल्यामुळं 1 एप्रिल 2025चा आदेश रद्द करून 5 मार्च 2025 रोजीच्या अधिसूचनेनुसार नव्यानं आरक्षण निश्चित करण्यात आले. जिल्ह्यातील एकूण 1026 ग्रामपंचायतींसाठी आरक्षण करण्यात आले. अनुसूचित जातीच्या महिलांसाठी 138 पैकी 69, अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी 7 पैकी 4, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी 273 पैकी 137, सर्वसाधारण महिलांसाठी 608 पैकी 304 राखीव ठेवण्यात आले आहेत. त्याचबरोबर तालुकानिहाय आकडे करवीर 118 ग्रामपंचायती, अनुसूचित जाती जमाती 19, नागरिकांचा मागास प्रवर्ग 31, सर्वसाधारण 67, पन्हाळा 111 ग्रामपंचायती, अनुसूचित जाती 16, नागरिकांचा मागास प्रवर्ग 30, सर्वसाधारण 65, शाहूवाडी 106 ग्रामपंचायती, अनुसूचित जाती 13, नागरिकांचा मागास प्रवर्ग 28, सर्वसाधारण 64, चंदगड 109 ग्रामपंचायती, अनुसूचित जाती 11, नागरिकांचा मागास प्रवर्ग 29, सर्वसाधारण 68 आरक्षित करण्यात आले. आरक्षण ठरवताना 1958च्या अधिनियमातील सुधारणांचा आणि 1964 मधील निवडणूक नियमांचा आधार घेतलाय. मागास प्रवर्गासाठी आरक्षण करताना आयोगाच्या शिफारशीनुसार जिल्हानिहाय 26.6 टक्क्यांचं प्रमाण ठेवण्यात आले. प्रत्येक तालुक्यात आरक्षण सोडतीसाठी तहसील कार्यालयात स्वतंत्र ठिकाण निश्चित करण्यात आले. हा सुधारित आदेश ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण असून स्थानिक स्वराज्य संस्थातील नेतृत्वाची दिशा ठरवणारा ठरेल.